Sindhudurg च्या वेंगुर्ले शिरोडा राज्यमार्गावर खासगी बसला भीषण अपघात झालाय. 7 दिवसांच्या बाप्पाला निरोप देऊन मुंबईकडे परतणारे चाकरमानी हे जखमी झालेले आहेत. चालकाचं नियंत्रण सुटून भात शेतीत खासगी बस उलटली आहे. जखमींवर ग्रामीण रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, भात शेतीमध्ये उलटलेली ही बस आपण पाहू शकतो. खासगी बसचा अपघात झालेला आहे. 7 दिवसांच्या गणरायाचं विसर्जन करून पुन्हा मुंबईकडे परतणाऱ्या चाकरमान्यांची ही बस होती. त्यात चाकरमानी बसलेले होते आणि त्या बसचा अपघात झालाय. तर चाकरमानी हे जखमी झालेले असून सध्या ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उमेश, खरं तर दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. साधारण किती जण जखमी झालेले आहेत, आता सध्या उपचार सुरू आहेत, आत्ताची काय परिस्थिती?
निश्चितच विक्रांत, Sindhudurg आतून जे आता चाकरमानी 7 दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर मुंबईला निघालेले आहेत आणि यामध्ये एक खासगी बस आहे ती शिरोडा वेंगुर्ल्याच्या दिशेने या मुंबईच्या दिशेने येत होती आणि त्यावेळी सायंकाळच्या सुमारास शनिवारी रात्री संध्याकाळी हा अपघात झाला. दुचाकीला बाजू देत असताना, वाहनाला बाजू देत असताना हा अपघात घडलेला आहे आणि गाडी ही एक बाजूला कलंडली आणि त्यामुळे 10 ते 11 प्रवासी हे जखमी झाले आणि त्याच्यामध्ये 2 हे गंभीर जखमी झालेले होते, त्यांना रुग्णालयात दाखल केलेलं आहे आणि प्रवाशांनी आक्रोश केला ज्यावेळी गाडी पलटी झाली त्यावेळी आणि सर्वच जण भयभीत झाले. त्यांनी स्थानिकांनी तात्काळ मदत केली, पोलीस प्रशासन धावले आणि त्यांना रुग्णालयात दाखल केले. पण हा मोठा अपघात म्हणावा लागेल, कारण आता चाकरमानी परतीच्या प्रवासासाठी जात आहेत. 7 दिवसाच्या गौरी गणपती विसर्जनानंतर किंवा 5 दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर जात आहेत आणि हा अपघात घडलेला आहे. आणि गाडी ज्यावेळी पलटी झाली त्यावेळी सगळ्यांना भयान वाटू लागले, कारण ही मोठी लक्झरी बस होती, जी खासगी बस होती, त्याच्यामध्ये 40 ते 45 प्रवासी होते जे प्रवास करत होते मुंबईच्या दिशेने. आणि ह्या अपघात झाल्यानंतर एकच प्रवाशांनी आरडाओरड केली. त्यानंतर मग स्थानिकांनी त्यांना मदत केली, बाहेर काढण्यासाठी मदत केली. सामान अडकलेलं बऱ्याच जणांचं, चालक होता त्यात तो देखील गंभीर जखमी झालेला आहे आणि वाहन चालकाला बाजू देताना हा अपघात घडलेला आहे अशी एक माहिती पुढे येते. त्यामुळे आता सध्याच्या परिस्थितीत त्यांना रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालू आहेत. 2 गंभीर जखमी आहेत विचार.
बरं, धन्यवाद उमेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.